श्री दत्तशिखर संस्थान न्यास नोंदणी क्रमांक ए दोनशे छेचाळीस माहूरच्या यवतमाळ जिल्ह्यातील सुकडी येथे चौतीस सत्तर एकर एवढी इनामी शेतजमीन आहे. त्यातील केवळ चारच सर्वे नंबरची संस्थानच्या परिशिष्ट अ ला नोंद आहे. तसेच दारव्हा तालुक्यातही या संस्थानची खूप मोठी शेतजमीन आहे. वहितीखाली असलेल्या तिथल्या काही सुपीक जमिनीवर चक्क वीट कारखाने व वीट भट्ट्या उभारल्याची आणि सुकडी येथील एक सर्वे नंबर धर्मदाय आयुक्त यांच्या परवानगीविना परस्पर हस्तांतरित झाल्याची गंभीर बाब पुढे आली आहे. त्यास विविध प्रकारच्या परवानग्या कुणी व कशा दिल्या अशा प्रश्नाने आता उचल खाल्ली आहे. सन अठराशे सहासष्ट साली निजाम शासनाने दैनंदिन खर्चासाठी श्री दत्तशिखर संस्थानला यवतमाळ जिल्ह्यातील सुकडी परिसरात सर्वे नंबर एक ते एकशे बत्तीस पर्यंत वर्ग तीनची चौतीस सत्तर एकर एवढी शेतजमीन महंत व संस्थांच्या नावे दान दिली. त्यातील सर्वे नंबर तीस ऑब्लिक दोन मध्ये सात एकर, सर्वे नंबर अडोतीस मध्ये पंचवीस एकर, सर्वे नंबर छेचाळीस मध्ये पंचवीस एकर व सर्वे नंबर एकवीस ऑब्लिक दोन मध्ये दहा अशी सदुसष्ट एकर एवढ्याच शेतजमिनीची परिशिष्ट अ ला नोंद आहे. शिवाय एक सर्वे नंबर तर धर्मदाय आयुक्तांच्या परवानगीशिवाय परस्पर हस्तांतरित झाल्याची आणि दारव्हा तालुक्यातील संस्थांच्या मालकीच्या वहितीखाली असलेल्या सुपीक शेतजमिनीवर प्रचंड स्वरूपात वीट कारखाने व वीट भट्ट्या उभारल्याचे वास्तव पुढे आले आहे. त्यामुळे धर्मदाय आयुक्त मुंबई यांनी चौदा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी राज्यातील सर्व उपायुक्त सह धर्मदाय आयुक्त व सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांना देवस्थान इनाम वर्ग तीनच्या मिळकतीच्या नोंदी घेण्याबाबत व धर्मदाय आयुक्त यांच्या परवानगीशिवाय देवस्थान जमिनी इतरांच्या नावे केल्या आहेत किंवा कसे याची चौकशी करून तशी अनियमितता आढळून आल्यास संबंधितावर उचित कार्यवाही करण्याचे आदेशित केले होते. उपरोक्त बाब धर्मदाय आयुक्त यांच्या आदेशाचे सरळ सरळ उल्लंघनच आहे. संस्थांची मालमत्ता विनापरवानगी हस्तांतरित होणे अथवा विक्री होणे, त्या मालमत्तेवर पर्यावरणाला हानी पोहोचविणारे वीट कारखाने व वीट भट्ट्या उभारणे या बाबी संस्थांच्या हिताला बाधक आहेत. या संबंधात उचित कार्यवाही होणे अपेक्षित आहे. सुकडी येथील इनामी जमिनीची शिखर संस्थानच्या परिशिष्ट अ ला सुमारे सात वर्षाचा कालावधी उलटूनही सहाय्यक धर्मदाय आयुक्त नांदेड यांनी नोंद घेतली नसल्याबाबत धर्मदाय आयुक्त मुंबई यांना आठ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी लिखित स्वरूपात कळविले आहे, अशी माहिती विश्वस्त पदाचा राजीनामा दिलेले परंतु अद्याप तो मंजूर झाला नसलेले विश्वस्त गोपाल अंबादास भारती यांनी दिली. स्वातंत्र्यपूर्व काळात सात प्रकारचे इनाम होते. पुढे एकोणीसशे पन्नास साली स्वामित्वाधिकार उच्छेदन अधिनियमानुसार संस्थान व शैक्षणिक इनाम अबाधित राखून उर्वरित इनाम खालसा करण्यात आले. त्याचा मूळ उद्देश जोपासणे नितांत गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया दत्तशिखर संस्थानचे मुख्य पुजारी वासुदेव भारती महाराज यांनी दिली. सदर प्रकरणी सविस्तर माहिती घेऊन उचित कार्यवाही केली जाईल, अशी खात्री कार्यालयीन व्यवस्थापक पवन क्षीरसागर यांनी दिली. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.